नुकताच सर्वोच्च न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेण्याचे आदेश दिल्यानं सर्वच पक्ष कामाला लागले आहेत. Republican Party of India Athawale गट देखील यात मागे नाही. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उत्तर महाराष्ट्र प्रमुख, नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकमध्ये पक्षवाढीचा मोठा झंझावात सुरू असून वंचित बहुजन आघाडीला धक्का देत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष भारत म्हसदे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह आर पी आयमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी पदग्रहण सोहळा देखील मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शनिवारी दुपारी धम्मतीर्थ कार्यालयात लोंढे ब्रिज, कांबळेवाडी, सातपूर या ठिकाणी झालेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गट प्र पक्षप्रवेश आणि पदग्रहण सोहळा उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, नगरसेवक अशा विविध पदांवर काम करणारे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष भारत म्हसदे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह वंचित बहुजन आघाडीला धक्का देत आर पी आयमध्ये प्रवेश केला. यावेळी प्रकाश लोंढे यांच्या हस्ते भारत म्हस्के यांचा शाल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी भारत म्हसदे यांनी आपल्या घरी परत आल्याचा असल्याची भावना व्यक्त करत उत्तर महाराष्ट्रात रिपब्लिकन चळवळीची उत्तर महाराष्ट्रात छाप पडेल आणि मोठी ताकद उभी करण्याचा निर्धार यावेळी त्यांनी व्यक्त केला.
सन्माननीय व्यासपीठ, माझे बंधू मोहनजी क्षीरसागर, रामोजी पगारे साहेब, दिलीप अण्णा आयरे, इथे बसलेले सर्व मान्यवर, जिल्हाध्यक्ष विनोद जाधव. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून चालू होतं की भारतजी आपल्या आपल्या चळवळीत आपल्या आपल्या घरी परत या. मी बॉसला सांगितलं होतं की बॉस, मी कुठे जरी गेलो, कुठे जरी असलो तो पहिला मी तुमचा शिपाई आहे, तुमच्या घरातला आहे, तुमचा लहान भाऊ आहे, तुमचा मुलगा आहे. मला मी बॉसला मी इतर चळवळीमध्ये काम केलं त्याला काही कारण होतं, बॉसने सगळं सांगून दिलंय, त्याच्या खोलात मी जाणार नाही. परंतु बॉसच्या मार्गदर्शनाखाली मी लहानपणापासून चळवळीमध्ये आहे. पंधरा पंधरा वर्षापासून मी चळवळीत काम करतो. माझे दिवंगत बंधू चंदनजी म्हसदे चळवळीत काम करत होते. रामदास आठवले यांचा आदेश आमच्यासाठी अंतिम असतो. आम्ही कुठे जरी गेलो तो आठवले साहेबांचा नमन कर केल्याशिवाय आमचं काम पुढे सरकत नाही. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये उभ्या उत्तर महाराष्ट्रामध्ये म आदरणीय लोंढे साहेबांनी जो आदेश दिला त्याला आम्ही अंतिम समजतो. मित्रांनो, मला असं म्हणायचं आहे की साहेबांनी सांगितलं की आता बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की आपण पक्षामध्ये आलाय आलात, आपल्याला कामं करायचे, चळवळ पुढे नेऊन नेऊन घेऊन जायचे आहे. आताच नगरपालिकाच्या निवडणुका, ग्रामपंचायतच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका या लागलेल्या आहेत. आता चार महिन्यामध्ये या निवडणुकींना सुरुवात होणार आहे. आपल्याला आपल्याला जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन चळवळ जोमाने मोठ्याने मोठ्या ताकदीने उभी करायची आहे. मालेगाव शहरामध्ये, मालेगाव तालुक्यामध्ये, मी मालेगावचं बोलतो, उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी मला आता बॉसने दिलेली आहे. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा मी माझ्या कामाची छाप पाडेल. मी काम काय असतं मी सगळ्या कार्यकर्त्यांना दाखवेल, कामाची पद्धत कशी असते मला माहिती आहे, मी काम करेल. मी साहेबांच्या बॉसच्या तलमी तालमीत तयार झालेला कार्यकर्ता आहे. <clears throat> Boss जसा जसा आदेश देतील त्याप्रमाणे माझं काम दिसत जाईल. मी वेळोवेळी काम दाखवेल, पक्ष उभा करेल, संघटन उभा करेल. आदरणीय रामदासजी आठव आठवले साहेबांना घराघरापर्यंत पोहोचेल आणि माझे बॉस प्रकाशजी लोंढे साहेबांना झो वाडीपासून तो झोपडीपासून तर गल्लीपासून तर रस्त्यापर्यंत बॉसला प्रकाशजी लोंढे साहेबांना पोहोच करण्याचं मी काम करेल, तळमळीने काम करेल. मला काम करण्याची संधी द्या, मला मुभा द्या, मला काम करू द्या, माझं काम बघा, मी काम दाखवेल. मी मालेगाव तालुक्यामध्ये गेल्या वीस वर्षापासून पंधरा वर्षे ग्रामपंचायत सदस्य, डेप्युटी सरपंच, पक्ष नेता, नगरसेवक, वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा अध्यक्ष आणि मालेगाव शहरामध्ये, मालेगाव तालुक्यामध्ये समाजामध्ये जाऊ द्या, इतर समाजात सुद्धा मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, बाळासाहेब ठाकरेंची सभा असेल, उद्धव ठाकरेंची सभा असेल, मुख्यमंत्र्यांची सभा असेल, जिथे ती सभा भरते तशी सभा भरण्याची.
उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख, नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नाशिक जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील, त्याचबरोबर विविध पक्षातील आजी माजी दिग्गज प्रमुख पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्त्यांसह विविध मान्यवरांचा रिपाई आठवले पक्षात पक्षप्रवेश आणि पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी आर पी आय महिला अध्यक्ष मनाली जाधव यांनी पक्षात प्रवेश करणाऱ्यांना शुभेच्छा दिल्या.
अ, त्या निमित्ताने मी ज्यांचा आज पक्षप्रवेश होणार आहे त्यांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. तसेच आमच्या विनोद जाधव दादांनी सांगितलं की लोंढे साहेबांनी सगळे वाघ तयार केलेत, पण फक्त वाघच नाही तयार केले, तर ह्या वाघिणी सुद्धा तयार केल्या. आणि त्या वाघिणींपैकी आमच्या ज्योती सिंग ताई, परत आमच्या सिव्हिलच्या महिला सोनल ताई कांबळे, ह्या अशा बऱ्याचशा अशा आहेत, बेबी बेबी ताई सय्यद, परत आमच्या अर्चना ताई दरगुडे, अशा बऱ्याचशा महिला फार वाघिणीसारख्याच काम करतात आणि त्यांनी असंच काम करत राहावं. तसेच नवीन जे पक्षामध्ये आज प्रवेश करणार आहे त्यांना मी Republican Party of India Athawale गट महिला आघाडीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते व त्यांनी खूप खूप पुढे जावं, खूप खूप लोकांची सेवा करावी अशी अपेक्षा करते. धन्यवाद.
पक्षाच्या अस्त्राचा वापर अन्याय अत्याचार याच्या निर्मूलनासाठी करावा असं आवाहन पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांनी केलं आहे.
परिवारातील सदस्यांना यांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो.
आज जो पक्षप्रवेश पदग्रहण सोहळा, हे जे आज पक्षाचं अस्त्र आज हे जे काही कार्यकर्त्यांच्या हातात मिळणार आहे, त्या अस्त्राचा वापर यांनी अन्याय अत्याचार निर्मूलन करण्यासाठी करावा. त्यांच्यासोबत पी एल ग्रुप व लोंढे परिवाराचा फौज फाटा कायम राहील, हात जोडण्यासाठी आणि पाय तोडण्यासाठी पण. यांना पुढील आयुष्याच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. जय भीम, जय संविधान.
दरम्यान यावेळी माजी नगरसेवक भारत म्हसदे यांच्यासह सुरेश डांगळे, प्रदीप गांगुर्डे, केतन भुजबळ, संजय गायकवाड, ताराचंद अहिरे, गौरव जाधव, मनीषा चतुर, दादाभाऊ केदारे, भारत म्हसदे, यश पवार, रोहन अहिरे, रतिलाल पवार, जयेश बंद्रे, महेश शेंडगे, अक्षय चव्हाण, राज पवार, शुभम म्हसदे, हर्षल हरणे, सचिन गायकवाड, विजय गंगावणे, सुनील बागुल, विशाल देवरे, आकाश कापडणे, जितेंद्र बोरसे, मेघनाथ चौधरी, अमोल जाधव, कैलास म्हसदे या जणांनी रिपाई पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. आरपीआय आगामी निवडणुकीसाठी सज्ज असून त्यानुसार काम सुरू असल्यानं निवडणूक जिंकण्यासाठी पूर्वतयारी असल्याचं मत उत्तर महाराष्ट्र प्रमुख, नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांनी यावेळी व्यक्त केलं.
माझ्या पदाधिकाऱ्याचा सार्थ अभिमान आहे. मी पक्षात पक्षात प्रवेश झाला असं म्हणणार नाही, कारण रिपब्लिकन पक्ष हा पक्ष नाही, रिपब्लिकन पक्ष परिवार आहे आणि या परिवारामध्ये अजून ही ताकद वाढली, अजून माझे भाऊ, अजून माझ्या बहिणी सामील झाल्यात, माझं कुटुंब वाढलंय. पक्षात प्रवेश मी म्हणत नाही, माझं कुटुंब वाढलंय, माझी अजून ताकद, माझं अजून बळ वाढलंय, कारण कुटुंब प्रमुख आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले साहेब आहेत. आठवले साहेबांचं बळ वाढवण्यासाठी, हिंमत वाढवण्यासाठी हे कुटुंब वाढत चाललंय, म्हणून मला या कुटुंबाचा सार्थ अभिमान आहे. पण मात्र जसं मंत्रिमंडळ असतं, कोणाकडे अर्थ खातं, कोणाला न्याय खातं, कोणाला सामाजिक, अशा पद्धतीनं विभागणी करावी या प्रामाणिक उद्देशानं काहींना महाराष्ट्र, काहींना उत्तर महाराष्ट्र, काहींना जिल्हा, काहींना तालुका तर काहींना शहर अशा पद्धतीने त्यांच्या मानासन्मानाने विभागणी करण्यात आली. एक खरं कारण असं आहे की आगामी निवडणुकीच्या साठी रिपब्लिकन पक्षाने दंड थोपटलेत. आम्ही सज्ज आहोत निवडणूक जिंकायला. पंचवीस तीस वर्षापूर्वी आम्ही निवडणूक लढायला सज्ज होतो, त्याच्यानंतरचा कालावधी आला आम्ही कोणाला तरी पाडायला सज्ज झालो, त्यानंतरचा कालावधी आला आम्ही कोणाला तरी निवडून आणायला सज्ज झालो, आता आम्ही स्वतः निवडून येण्यासाठी सज्ज झालोय, म्हणून हा फौजफाटा निर्माण झालाय. त्यामुळे सर्व जाती धर्माचे लोक, सर्व पक्ष संघाचे लोक, आणि मी भारतीचं अभिनंदन करेन. भारतच्या रक्ता रक्तामध्ये त्याच्या कुटुंबामध्ये पॅन्थर आहे, ग्रामपंचायतपासून सदस्यापासून तर नगरसेवकापर्यंत त्यांनी पद भूषवलंय. एवढंच नाही तर वंचितचा जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी पद भूषवलंय. परंतु कोणाच्या पक्षाला मी दोष देणार नाही.
कोणत्या संघटनेला मी दोष देणार नाही, परंतु जिथं रिपब्लिकन पक्षाची गतिमान चळवळ, विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या चळवळीचा रिपब्लिकन पक्ष कोण घेऊन चालत असेल तर फक्त आणि फक्त नामदार रामदासजी आठवले साहेब घेऊन चालतात. म्हणून या पक्षाच्या परिवारामध्ये भारतजी आणि त्यांच्या सत्तर लोकांचं मनापासून अभिनंदन करतो.
या प्रसंगी रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख, नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे, रिपाई गटनेत्या तथा माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, दानशूर दीपक नाना लोंढे, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख मनाली जाधव, पवन क्षीरसागर, विनोद जाधव, समाधान जगताप, अमोल पगारे, रामभाऊ पठारे, महेंद्र सोनवणे, आकाश मुसळे, दिलीप आहिरे, राजाभाऊ आहिरे, संगीता वाघ, अर्चना दरगुडे, भुरा जगताप, बाळासाहेब सोळसे आणि रिपाईचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.